एमआयडीसी परिसरात तिरट जुगार खेळणाऱ्या पाच जणांना एमआयडीसी पोलिसांनी पकडले. त्यांच्याकडून तिरट जुगाराचे साहित्य, रोख रक्कम असा एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यांच्या विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी पहाटे ही कारवाई करण्यात आली. हरिभाऊ बसवेश्वर मुक्तापुरे, अमोल महादेव चौधरी, जुबेर शौकत पठाण, सुनील चंद्रकांत रणदिवे, विशाल विष्णू शिंदे अशी पकडलेल्या जुगाऱ्यांची नावे आहेत. सनफार्मा चौक ते निंबळक जाणाऱ्या रस्त्यावर शेळके पेट्रोल पंपापासून थोड्या अंतरावर शनेश्वर पान स्टॉलच्या शेजारी काही इसम तिरट नावाचा जुगार खेळत आहेत, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांना मिळाली. त्यांनी पथकासह सदर ठिकाणी छापा टाकला असता पाच जण तिरट जुगार खेळताना मिळून आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, उपनिरीक्षक योगेश चाहेर, पोलीस अंमलदार साबीर शेख, देशमुख, शिंदे, किशोर जाधव, धुमाळ यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.